नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता ऑक्टोबर महिन्याचं मानधन हे वेळेमध्ये जमा होणार आहे. कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी जो आहे तो संबंधित बँक खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही आनंदाची अपडेट आहे. या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचे मानधन जमा करण्यासाठी शासनाने पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर मित्र हो, डिसेंबर महिन्यापासून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत मानधन जे आहे ते जमा केलं जात आहे आणि सप्टेंबरपर्यंतचं मानधन जे आहे हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. आणि आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. तथापि संजय गांधी निराधार अनुदान योजना सर्वसाधारण व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना सर्वसाधारण या योजनेसाठी करण्यात आलेली अर्थसंकल्पीय तरतूद शंभर टक्के खर्च करण्यात आली असून सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये उपरोक्त दोन्हीही सर्वसाधारण योजनांसाठी अनुक्रमे रुपये पंधराशे कोटी व दोन हजार कोटी इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली आहे. आणि सदर मंजूर तरतुदीतून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी सर्वसाधारण या प्रवर्गासाठी पुरवणी मागणीच्या रकमेतून सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि म्हणून मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, विधवा निवृत्ती वेतन योजना असेल आणि दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचं मानधन जे आहे ते आता वेळेत म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. जे लाभार्थी दिव्यांग प्रवर्गातून आहेत या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून पंचवीसशे रुपये मानधन जमा केलं जाईल आणि इतर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये मानधन जे आहे ते जमा केलं जाईल. कारण दिव्यांग लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपये मानधन जे आहे ते ऑक्टोबर महिन्यापासून दिलं जाईल अशा प्रकारची शासनाने शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, फक्त दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचं मानधन जे आहे ते पंचवीसशे रुपये जमा होईल व इतर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये मानधन जमा होईल. तर संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती आनंदाची अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.